अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींच्या या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आता चातुर्मास सुरू झाला आहे. या चातुर्मासात आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आपल्याला सेवा करायच्या आहेत. आषाढ एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. या चातुर्मासात असं म्हटलं जातं की भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. हा त्यांचा विश्रांतीचा काळ असतो. या काळात अनेक असुर शक्ती या प्रबळ होत असतात आणि त्या मानवाला त्रास देत असतात. त्या असुरांपासून आपले रक्षण व्हावे या काळामध्ये आपण अनेक सेवा व्रत करत असतो. चातुर्मास म्हणजे भगवंताची भक्ती करण्याचा, परमेश्वराची आराधना करण्याचा, ईश्वराची उपासना करण्याचा अतिशय पवित्र काळ. आणि या चातुर्मासाच्या या चार महिन्यामध्ये आपण भगवान विष्णू आणि लक्ष्मी पार लक्ष्मीची सेवा केली तर त्यांचे अनुभव आपल्याला खूप चांगले येतात. फक्त मनामध्ये कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु न ठेवता मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने त्यांची ही सेवा करा. चार महिने सेवा केल्याने तुम्हाला इतकं छान फल प्राप्त होईल, हे तुम्ही सेवा करून बघा. आता तुम्हाला चातुर्मासात कोणत्या सेवा करायच्या आहेत हे आता सांगणार आहे. रोज तुम्हाला दिवसातून एकदा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामाची सहस्रनामाची पोथी ही तुम्हाला केंद्रात मिळून जाईल. मी सुद्धा केंद्रातून आणलेली आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा विष्णू सहस्रनामाचं पठण करा. प्र पठण जर जमलं नाही तर श्रवण नक्की करा. आता बघूया, आता दुसरं दुसरी सेवा आहे ती व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे. ही सेवा तुम्ही एकवीस दिवस करू शकता. ही सेवा संकल्पयुक्त करायची असेल तर करू शकता किंवा संपूर्ण चातुर्मास संपेपर्यंत ही सेवा केली तरी काही हरकत नाही. या सेवेचे चांगलेच प्रभाव तुम्हाला बघायला मिळतील. ही सेवा तुम्हाला रात्री बारा वाजता करायची आहे. संकल्पयुक्त करायची असेल तर एकवीस दिवस बारा वाजता करायची आहे. तुम्ही तीन दिवसाची सुद्धा ही सेवा करू शकता आणि कोणी चाळीस दिवसाची सुद्धा सेवा करू करू शकता. आपली अडचण केवढी, आपले संकट केवढे, त्यानुसार सेवा करायची. थोडी असेल तर तसं बघा, जर मोठीचं संकट असेल तर चाळीस दिवसाची सेवा करा. व्यंकटस्तोत्र हे संस्कृतमधलं आपल्याला एकवीस वेळा पठण करायचं आहे. सुरुवातीचे वीस वेळा फक्त आठ ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे आणि जेव्हा एकविसाव्या वे एकविसाव्या वेळी सगळं पठण करायचं आहे, कारण नवव्या ओवीनंतर आपली फलश्रुती सुरू होते. फलश्रुतीसाठी फलश्रुती आपण एकदाच म्हणत असतो. व्यंकटेश भगवानांचं इतकं सुंदर आणि उच्च कोटीची ही सेवा आहे. हे एकवीस वेळा म्हणून झाले की मग आपल्याला व्यंकटेश भगवानांची आरती घ्यायची आहे, त्यांना गोडाचा नैवेद्य ठेवायचा आहे. लक्ष्मीप्राप्तीसाठी, कर्जबाजारी पण कमी होण्यासाठी व्यंकटेश स्तोत्राची ही रात्री बाराची प्रभावी सेवा आहे, ही नक्की करा आणि अनुभूती घ्या. आता पुढची सेवा आहे विष्णू सहस्रनामावली म्हणजे भगवान विष्णूंची हजार नावे आपण घेत असतो. ही सेवा खूप उच्च कोटीची आहे. भगवान विष्णूंची आणि लक्ष्मी प्राप्तीची विष्णू सहस्रनामावली ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. रोज बघा एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आपल्याला आणि ते भगवान विष्णूंच्या तिथं एक नाव घेऊन असं एक तुळशीपत्र ठेवायचं. म्हणजे भगवान विष्णूंना तुळस अतिप्रिय आहे बघा. मग ठेवायचं तेच एकच जर असेल तर तेच घ्यायचं, ठेवायचं परत अशी हजार वेळा त्यांची नावं घ्यायची आहेत. आणि जर तुम्ही हजार तुळशीपत्र जर ठेव ठेवले तर अतिउत्तमच. मी स्वतः ही सेवा करून खूप सुंदर अनुभव घेतला आहे. मी हजार तुळशीपत्र अर्पण केले होते. तुम्ही जर तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही करू शकता. जेवढी जास्त सेवा करणार तेवढंच जास्त फळ तुम्हाला मिळणार. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही. विष्णू भगवानांसोबत तुम्हाला माता लक्ष्मीची उच्च कोटीची सेवा करायची आहे. आता माता लक्ष्मीची उच्च कोटीची सेवा म्हणजे श्रीसुक्तम. माता लक्ष्मीचे श्रीसुक्तम जी व्यक्ती रोज पठण करते त्यांच्या घरात कधी दरिद्री नावाला सुद्धा राहत नाही. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्राचे तुम्हाला एक एक माळी जप करायचा आहे. एक एक माळी जरी नाही जमलं तरी सोळा सोळा वेळा तुम्ही म्हणू शकता. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळे हे स्तोत्र मंत्र दिलेले आहेत. सगळ्या सेवा नाही जमल्या तरी यातली एक तरी सेवा तुम्ही चातुर्मासात नक्की करा. खूप कष्ट करून जर नशीब साथ देत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तुमचा बिझनेस असेल, तुम्हाला त्यात यश येत नसेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही या सेवा करू शकता. संपूर्ण चार महिने सेवा केल्या तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.